महाराष्ट्रातील एक कुटुंब जेव्हा दिवाळीची साफसफाई करत असतं तेव्हा त्यांच्या मनात असा विचार कधीच आला नव्हता की आपल्याला दिवाळीची साफसफाई करताना असं काही सापडेल की ते पाहून सर्व महाराष्ट्रीय लोकांना धक्काच बसेल. मग मंगळूर नावाचे एक छोटेसं गाव होतं आणि त्या गावामध्ये हे कुटुंब राहत होतं आणि मग दिवाळीची साफसफाई करताना असं काय घडलं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही घटना अशी घडलेली आहे की याच्यावर विश्वास ठेवणं जरा तुम्हाला कठीणच जाईल, कारण की अशी घटना यापूर्वी तुम्ही कधी ऐकली नसेल आणि बघितली नसेल. कारण की या घटनेमध्ये जेव्हा ते कुटुंब दिवाळीची साफसफाई करायला जातं तेव्हा अक्षरशः ते मालामाल होतं, ते करोडपती म्हणजे ला लखपती होतं आणि त्यानंतर त्यांच्यासोबत असं काय घडलेलं आहे हे तुम्हाला बघावंच लागेल. आता मंगळूर नावाचं ते गाव होतं आणि त्या गावामध्ये आता ते छोटंसं गाव आणि शांत आणि निसर्गरम्य ते गाव होतं, जिथे अजूनही सकाळची सुरुवात कोंबड्यांच्या बागडण्याने होते आणि सायंकाळ मंद दिव्यांच्या प्रकाशात मावळते. आता याच गावात एका जुन्या आपण स्वच्छ घरात राधाबाई आणि महादेवराव पाटील यांचे कुटुंब राहत होते आणि महादेवराव पाटील यांचे कुटुंब ते राहत होते. महादेवराव शेतीत राबणारे कष्टाळू शेतकरी होते आणि राधाबाई ज्या होत्या त्या घराला जीव लावणाऱ्या आणि साध्यासुध्या गृहिणी होत्या. आता त्यांचं त्यांना एकच मुलगा संदीप, जो शहरात इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतो. दिवाळीजवळ येत होती. गावातल्या प्रत्येकाच्या घरात लगबग सुरू झाली होती. दिवाळी म्हणजे फक्त सण नाही तर परंपरा, नातेसंबंध आणि नवचैतन्याचा उत्सव. राधाबाईंनीही आपल्या घराच्या साफसफाईला सुरुवात केली. त्यांचे घर तसे लहानसे बरं का, पण प्रत्येक वस्तू जागच्या जागेने स्वच्छ ठेवलेली असे. आज त्यांचा त्यांचा जो मिशन जुना कपाळ हाती घेण्याचा दिवस होता. घरातला सर्वात जुना सागवानी लाकडाचा मोठा कपाट जो त्याच्या सासूबाईंच्या लग्नात मिळालेला होता. आता तो अनेक वर्षांपासून तो एका कोपऱ्यामध्ये ठेवलेला होता. त्यात जुने कपडे, काही जुने दागिने आणि अनेक आठवणी लपल्या होत्या. परंतु घटना तर इथं वेगळीच घडलेली आहे. असं त्यांच्यासोबत साफसफाई करताना घडेल आणि ते अक्षरशः लखपती होतील असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. मग असं त्यांना काय सापडलं ते पहा. राधाबाईंनी तो छोटासा कपाळ बाहेर ओढला. महादेवराव जरा मदत करा की, हा कपाळ काही एकटीने हलत नाही. त्या हाका मारू लागल्या. महादेवराव शेतातून आलेले होते. हातपाय धुवून मग थांब जरा आलोच म्हणत ते कपाळापाशी गेले. दोघांनी मिळून कपाट जे होतं ते मध्यभागी आणला. कपाटाच्या आतून एक विशिष्ट जुनी लाकडी फर्निचरचा वास येत होता. राधाबाईंनी एक एक करून वस्तू बाहेर काढायला सुरुवात केली. आता जुन्या साड्या, महादेवरावांचे लहानपणीचे कपडे, लग्नातील काही वस्तू, जुने भांडे. काही वेळातच कपाटाचा अर्धा भाग रिकामा झाला. तळाशी जुन्या चादरी आणि कपाटांचे ढि कपड्यांचे ढिगारे होते.
आता राधाबाईंनी ते ढिगारे काढायला सुरुवात केली. अगदी तळाशी एका कपड्याच्या गुंडाळीत काहीतरी जड जाणवले. राधाबाईंनी ती गुंडाळी बाहेर काढली. ती एका जुन्या पद्धतीची जाडसर कापसाची बनवलेली पिशवी होती. पिशवीचा रंग काळपट होता, पण ती शिवलेली होती आणि तिच्या तोंडाला एक जुनी नाडी घट्ट बांधलेली होती. हे काय असेल बर? राधाबाईंना उत्सुकता लागली. त्यांनी महादेवरावांना हाक मारली, अहो बघा मला काय सापडले. महादेवरावांनी ती पिशवी हातात घेतली. ती खूप जड होती. काहीतरी जुने दागिने असतील असं वाटतंय, कदाचित तुमच्या सासूबाईंचे, महादेवरावांनी अंदाज लावला. राधाबाईंनी धीराने ती नाडी सोडवली. पिशवी उघडताच आत जे काही दिसलं ते पाहून दोघांच्याही डोळ्याचे पारणे फिटले. दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. असं मग त्या पिशवीमध्ये काय होतं आणि त्यानंतर पिशवी तर सोडा, त्यानंतर पुढे त्यांना असं काही सापडलं ते सुद्धा पाहून त्यांना धक्काच बसला. आता जुन्या खोलीमध्ये तर ते साफसफाई करतच होते, जेव्हा त्यांना जुन्या कपाटातून ती वस्तू सापडली आणि त्यामध्ये मग काय होतं ते पाहाच. परंतु जेव्हा कपाट त्यांनी बाजूला सरलं, अक्षरशः तिथे एक विचित्र जागेमध्ये त्यांनी फरशीचा तुकडा बाजूला केला आणि अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मग त्यांना तिथे काय भेटलं आणि मग पुढे काय झालं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघावंच लागेल, कारण की संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. पाचशे रुपयांच्या नोटांचे अनेक बंडल नवीन कुरकुरीत एकावर एक रचलेले होते. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि आश्चर्य यांचे मिश्रण होते. राधाबाईंच्या डोळ्यात पाणी तरळलं. महादेवराव, हे काय आहे? एवढे पैसे? राधाबाईच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. महादेवरावांनी थरथरत्या हाताने एक बंडल बाहेर काढले. त्यावर रबर बँड लावलेली होती आणि एका बंडलमध्ये हजार नोटा होत्या. त्यांनी अंदाजे मोजणी केली. एक दोन तीन तब्बल वीस बंडल होते, म्हणजे दहा लाख रुपये. महादेवराव विश्वास बसेना नजरेने बोलले, हे कोणाचे असतील? राधाबाईंना आठवले, हे कपाट माझ्या सासूबाईंचे होते. त्यांच्या वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी त्या आम्हाला सोडून गेल्या. त्यांना पैशांची खूप सवय होती, नेहमी काही ना काही जपून ठेवत असत. महादेवरावांनी विचार केला, पण एवढे पैसे त्यांनी इथे का ठेवले असतील? बँकेत का नाही? राधाबाईंनी सांगितले, त्यांचा बँकेवर कधीही विश्वास नव्हता. नेहमी म्हणायच्या, माझ्या पैशांची सुरक्षित जागा माझ्या घरातच आहे. पण एवढे पैसे त्यांना कधीही खर्च करण्याची संधी मिळाली नाही. पैशांचा एवढा मोठा ढिगारा पाहून राधाबाईंनी काही क्षण भीतीच वाटली त्यांना. त्यांचे हे साधे जीवन होते, कधी एवढ्या मोठ्या रकमेची विचारही त्यांनी केली नव्हती. आता काय करायचं महादेवराव? हे पैसे कोणाला सांगायचे का? कोणाचे असतील का? राधाबाईंनी विचारले. महादेवराव म्हणाले, हे पैसे आपलेच आहेत, आईने आपल्यासाठीच ठेवले असतील. पण आता हे पैसे घेऊन काय करायचे? गावात एवढे पैसे कोणाला सांगणे म्हणजे संकट ओढवून घेणे असंच होते. महादेवरावांनी तातडीने एक निर्णय घेतला. राधा, हे पैसे आपण इथेच सुरक्षित ठेवूया, कोणालाही सांगू नको, संदीपलाही नाही. पण राधाबाईंना काहीतरी वेगळाच विचार सुचला. त्यांना आठवले, संदीप अनेक वर्षापासून शहरात घर घेण्यासाठी प्रयत्न करत होता.
मग त्यांच्या प्रयत्न घर घेण्यासाठी प्रयत्न तर करतच होता. त्यांच्या लग्नाची वेळ आली होती. राधाबाई हळूच म्हणाल्या, महादेवराव, हे पैसे संदीपला मदत करतील. त्याला शहरात घर घ्यायचे आहे, बँकेचे कर्ज फेडायचे आहे. हे पैसे त्याच्यासाठी कायम आशीर्वाद ठरतील, असं मग आई आईने सांगितलं. महादेवराव काही क्षण शांत राहिले. त्यांच्या डोळ्यासमोर संदीपचे कष्टाचे दिवस आले. शहरात राहून नोकरी करून तो कसा काटकसर करत होता. शहरात राहून तो काटकसर करत होता. त्यांना माहिती होतं, खरं आहे पण तुझं राधा आईचा आशीर्वादच आहे हा. पण एवढे पैसे त्याला कसे द्यायचे? महादेवरावांनी विचारले. राधाबाई म्हणाले, आपण त्याला भेटायला जाऊया दिवाळीच्या दिवसात. त्याला सांगूया की आम्ही शेतात खूप मेहनत करून थोडे पैसे साठवले आहेत, जे त्याच्या उपयोगी येतील. त्याच्या बँकेच्या गोष्टी गोष्टींची चांगली माहिती आहे. तो या पैशांचा योग्य वापर करेल. दिवाळीच्या आदल्या दिवशी राधाबाई आणि महादेवराव यांनी संदीपला भेटायला शहरात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी रात्रीच्या जेवणानंतर पैसे सुरक्षितपणे एका कपडे पिशवीत ठेवले. संदीप आपल्या आईवडिलांना पाहून खूप आनंदी झाला. त्याला वाटले दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आले असतील. जेवण झाल्यावर राधाबाईंनी संदीपकडे ती पिशवी दिली. संदीप, हे बघ, आम्ही तुझ्यासाठी काहीतरी आणले आहे. हे तुझे पैसे, तुझे आईवडिलांचे आशीर्वाद आहेत. संदीपने पिशवी उघडली आणि पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल पाहून तो स्तब्ध झाला. आई बाबा, हे काय? एवढे पैसे तुम्ही कुठून आणलेत? महादेवरावांनी त्याला धीर दिला. हे तुझ्या आजीचे पैसे आहेत. दिवाळीच्या साफसफाईत आम्हाला सापडले. त्यांनी तुझ्यासाठी ठेवले असावेत. संदीपला विश्वास बसत नव्हता. त्याने डोळे चोळले. दहा लाख रुपये! त्याचे घर घेण्याचे स्वप्न आता साकार होणार होते. त्याचे डोळे पाणावले. आई बाबा, हे पैसे मला खरंच खूप कामाला येतील. मला बँकेचे कर्ज फेडायला मदत होईल. आणि ती आता घर घ्यायच्या विचारात सुद्धा होते. मग संदीप आनंदाने म्हणाला. राधाबाई आणि महादेवराव यांनी पाहिले, त्याच्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांच्यासाठी लाख मोलाचा होता. साध्या सरळ जीवनात त्यांना लक्ष्मीचे अनपेक्षित दर्शन झाले होते आणि ती लक्ष्मी त्यांनी आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी दिली होती. त्या रात्री मंगळूर गाव शांत झोपले होते, पण राधाबाईंच्या मनात एक वेगळाच आनंद आणि समाधान होते. दिवाळीच्या साफसफाईने केवळ घरच स्वच्छ झाले नव्हते, तर त्यांच्या मुलाच्या आयुष्यातही आनंदाचा दिवा लागला होता.